यात चार प्रमुख नेत्यांची नावं जास्त चर्चेत आलेली आहेत. त्यात नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र लोकसभा निवडणुकीतील निराशाजनक कामगिरीनंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील गटबाजीला आता उधाण आलं आहे. निराशाजनक निकालामुळे अजित पवार यांच्या गटातील काही आमदारांमध्ये विधानसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी शरद पवार पक्षात पुन्हा सामील होण्याच्या चर्चा आता सुरू झाल्या आहेत. आता म्हणजे खरं तर गेल्या काही दिवसापासून निवडणुकीच्या निकालापासूनच अशा प्रकारच्या चर्चा सुरूच आहेत राजकारणामध्ये. त्यामुळं आगामी निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत एकीकडे शरद पवार यांच्या पक्षाला मिळालेले भरघोस यश, तर दुसरीकडे अजित पवार यांच्या पक्षासोबत जनमत नाही, विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी तरी मिळेल की नाही अशी आमदारांची धास्ती, सगळं काही प्रतिकूल असताना महायुतीत एकटे पडलेले अजित दादा, यामुळं मोठ्या घडामोडी घडण्याची नांदी आता सुरू झाली आहे असं म्हटलं तर फारसं चुकीचंही ठरणार नाही, वावगंही ठरणार नाही, कारण तसं चित्र राजकारणामध्ये पडद्याआडून दिसत आहे आपल्याला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी अजित पवार यांच्या गटातील आमदारांना परत घेण्याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. जो कोणी पक्षाच्या हितासाठी कार्य करेल त्याला आम्ही परत घेऊ असं पवार म्हणाले आहेत, पण पक्षाच्या हिताला धोका निर्माण करणाऱ्यांना परत घेण्यात येणार नाही अशा स्पष्ट शब्दात शरद पवार यांनी सुनावलं आहे. आम्ही आधी निवडणुका पार पाडू आणि त्यानंतर पक्षाच्या हिताचा विचार करू, हिताचे विचार निर्णय वगैरे जे काय असेल ते, असं शरद पवार यांनी स्पष्ट केलं आहे. आमच्या पक्षात सहकार्याचा आणि विश्वासाचा महत्त्वाचा आधार आहे. जे सहकाऱ्यांच्या विश्वासाला पात्र ठरतील त्यांनाच परत घेण्यात येईल. शरद पवार यांच्या या वक्तव्यानंतर अजित पवार यांच्या समर्थकांना परत घेण्याबाबतची चर्चा अधिक तीव्र होण्याची आता शक्यता आहे. गेल्या काही दिवसापासून या चर्चा अगदी उघडपणे होऊ लागल्या आहेत, पण आता त्यातली तीव्रता वाढेल असं दिसतंय. नुकत्याच झालेल्या काही घटनांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे बदल होण्याचे संकेत आहेत. अजित पवार यांच्या गटातील काही आमदारांनी शरद पवार यांच्या विरोधात बंड पुकारलं होतं. आता या आमदारांना परत घेण्याबाबत शरद पवार यांच्या अटीमुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. शरद पवार यांच्या पक्षाचे दरवाजे अजित पवार यांचे समर्थन करणाऱ्या आमदारांसाठी खुले आहेत, मात्र काही अटींच्या आधारे.
पक्षाचे हित आणि कार्यकर्त्याचे मनोबल वाढवण्यासाठी योग्य निर्णय घेण्यात येईल. अजित पवार गटातील काही आमदार शरद पवार यांच्या गटात परतण्याच्या तयारीत असल्याच्या बातम्या येत आहेत, परंतु पक्षाच्या हिताला धोका निर्माण करणाऱ्यांना परत घेण्यात येणार नाही. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसच्या अठरा ते एकोणीस आमदारांनी शरद पवार यांच्या गटात परतण्याचा प्रयत्न केला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या आधी त्यांच्याशी संपर्क साधलेला आहे असं चर्चा देखील आहे. या पार्श्वभूमीवर शरद पवार यांचे वक्तव्य आता आलेले आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आमदारांच्या घर वापसीबद्दल तर सांगितलेलं आहेच. राज्याचा अर्थसंकल्प झाल्यानंतर अजित पवार गटातील आमदार परतीच्या प्रवासाला लागतील असं जयंत पाटील म्हणाले आहेत. पण शरद पवार यांच्या अटीनुसार कोणाला मिळणार प्रवेश हा मोठा प्रश्न आहे. यात चार प्रमुख नेत्यांची नावं जास्त चर्चेत आलेली आहेत. त्यात प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनील तटकरे आणि अजित पवार यांच्यासाठी मात्र नो एंट्रीचा बोर्ड लावण्यात आल्याची मोठी माहिती चर्चेतून समोर येत आहे. शरद पवार यांनी सगळं काही दिलं असतानाही त्यांनी पक्षाशी बेईमानी तर केलीच या नेत्यांनी, पण बाहेर पडून शरद पवार यांच्यावरच तोंड सुख घेतलं. आता पवारांनी त्यांना नो एंट्रीचा बोर्ड दाखवला तर चुकलं कुठं? तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया जरूर द्या. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ता करा. एक लाईक अवश्य द्या. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.